देवळाली विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आणि महायुतीच्या अधिकृत उमेदवार आमदार सरोज आहिरे यांच्या प्रचाराला गावागावांमधून जोरदार प्रतिसाद मिळतोय. यामुळे विरोधकांची चिंता वाढली असून त्यांच्या विजयाची शक्यता प्रबळ असल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. आमदार सरोज आहिरे यांनी सिन्नर फाटा, मारुती मंदिर, Godrejwadi, Kelkarnagar, Odha road, railway station, Sambhajinagar, Gorewadi, Ashwini colony, Chadegaon, Samangaon road, Bhagwat Mala, Chehade आणि पंपिंग परिसरामध्ये भव्य प्रचार रॅली काढली होती. रॅली दरम्यान नागरिकांनी त्यांचं स्वागत करत महिलांकडून औक्षण करण्यात आलं. पहिल्याच कार्यकाळामध्ये तब्बल चौदाशे कोटी रुपयांचा विकास साधणाऱ्या आमदार आहिरे यांनी देवळाली मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आणल्याचं जनतेनं अनुभवलंय. त्यांच्या आगामी विकास योजना पाहता मतदारांनी पुन्हा त्यांनाच संधी द्यावी असं आवाहन आहिरेंनी केलं आहे. गाव भेटीच्या दरम्यान मतदारांकडून त्यांच्याविषयीच्या भावना व्यक्त केल्या जात आहेत. प्रचाराच्या ठिकाणी सरोजताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, कोण आली रे कोण आली, देवळालीची विकास कन्या आली, राष्ट्रवादीचा विजय असो महायुतीचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
महायुतीचे उमेदवार सरोजताई आहिरे यांच्या प्रचारार्थ Nashik महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकोणावीस मध्ये प्रचार फेरीचे आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने सर्व पक्षीय गावकरी, ग्रामस्थ, कार्यकर्ते हे इथे सिन्नर पाट आहे ते संघटित झालेले आहे आणि ताईंच्या विजयाची चाहूल ही आमच्या प्रभाग एकोणावीस मध्ये खूप सुंदररित्या सर्वांना लागलेली आहे आणि मला खात्री आहे की या वेळेला आमच्या प्रभाग एकोणावीस मधून नव्वद टक्के मतदान हे ताईंना होणार आहे. त्याचं कारण असं आहे की ताईंच्या विकासाची पावती आम्हाला द्यायची आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या प्रभागामध्ये आमदार आहे की नाही हे आम्हाला माहीत नव्हतं किंवा आमदाराचा निधी हा महापालिकेत येतो की नाही. मी पण पाच वर्ष महापालिकेत काम केलं, पण त्यावेळेस कुठल्याही म्हणजे आमदाराचा आम्हाला कुठलाही निधी मिळाला नाही किंवा आम्ही आमदार आमदार कधी आमच्यापर्यंत पोहोचले नाही पोहोचले नाही म्हणजे पोहोचू ते पोहोचूच शकत नव्हते. मला असं वाटतं की ताई जेव्हापासून आमदार झाल्या तेव्हापासून विकासाची गंगा या प्रभाग एकोणावीस मध्ये आली आणि स्थानिक नगरसेवकांनाही काम करायला खूप सोपं गेलं. खूप सुंदर असं काम आमच्या प्रभाग एकोणावीस मध्ये झालेलं आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सर्व पक्षीय लोक ताईंना यावेळेस सहकार्य करून प्रचंड बहुमताने निवडून देणार आहे अशी मी सर्वांना आणि निवडून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करते आणि ताई शंभर टक्के निवडून येतील याची ग्वाही मी सर्वांना देते. धन्यवाद.
मान्य श्री सरोजताई आहिरे, मान्य राष्ट्रवादीच्या या Nashik रोड मतदारसंघातील उमेदवार या ठिकाणी येत आहे आमच्या भागामध्ये. या दौऱ्यानिमित्त गेल्या पाच वर्षाचा जर आढावा घेतला तर सरोजताईंचं काम या मतदारसंघात फार मोठ्या प्रमाणावर आहे. कुठल्याही क्षेत्रात म्हणजे शेतकरी क्षेत्रात असेल, व्यापारी क्षेत्रात असेल, इथल्या ग्रामीण लोक क्षेत्रामध्ये असेल, अतिशय मोठ्या प्रमाणावर विकासाचे काम सरोजताईंनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला अशी या भागातल्या Nashik रोड पूर्व भागातल्या सगळ्या नागरिकांचं जर मत आणि जर बघितलंय, त्यांचं ओपिनियन जर बघितलं तर असं वाटतंय की सरोजताईंचा विजय हा नक्की आहे. आणि सगळ्या या Nashik रोड पूर्व भागातील नागरिकांचा, ग्रामीण भागातील असेल, शेतकरी असेल, व्यापारी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, मजदूर असेल, या सगळ्यांचा सपोर्ट हा ताईंना हा नक्कीच आहे आणि त्यांचा विजय हा नक्की असा मानला जातो असं या या ठिकाणी मला वाटतंय. आणि निश्चितपणे ताईंच्या या कार्याला लोक आणि या Nashik रोड पूर्व भागातील नागरिक भरभरून असे साथ देतील अशी मला ही अपेक्षा आहे. कारण गेल्या पाच वर्षातील ताईंचं काम या Nashik रोड मतदारसंघ हा दरी मातोरी या सांची या परिसरात व्यापलेला आहे, तरी पण ताईंचं काम हे कानाकोपऱ्यात या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून आहे. सय्यद पिंपरीपर्यंत हे नक्कीच सुज्ञ नागरिक आणि मतदार हे जाणून घेतील आणि सरोजताई आहिरे यांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी करतील अशी मी आशा बाळगतो आणि आहेच. धन्यवाद.
या देवळाली मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षातला विकास जर पाहिला तर तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. गेली तीस वर्ष आम्ही नेल्सन मंडेलानंतर मला वाटतं जे शासन भोगलं असेल ते आम्ही देवळाली मतदारसंघानेच भोगलेले आहे. हे जर म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थाने काम करणारी माणसं या ठिकाणी पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही माणसं घडलेली आहेत. आमच्या सरोजताई आहिरे या शरद पवारांच्या मानसपुत्री आहेत आणि त्याच धोरणाने आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने काम करत असतो कायम. आता जरी थोडेसे बाजूला झालो तरी सुद्धा आम्हाला एका विचाराने एकत्र यावंच लागेल, ही काही खोटी गोष्ट नाही. सगळे तुम्ही पहा या ठिकाणी आता या विकासावर आपण उभे, हा विकास पहा. आणि मी तर मतदारसंघाचे चारी कोपरे फिरून आलो, चारी कोपऱ्यात पाहिलं. पश्चिम पट्ट्यात कोकणात जर आपण गेलो तर आता त्याला कोकण म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने तिथल्या शाळा वगैरे जर पाहिल्या तर त्या शहरी शाळा झालेल्या आहेत. या ठिकाणी जर विकासाचं आपल्याला खऱ्या अर्थाने काम करायचं असेल तर आजच्या तरुणाने सर्व सारख्या बायांना आणि सर्व सारख्याच होतकरू मुलींना जर आपण चान्स दिला तर सगळ्यांना असा विकास निश्चितच दोन पिढ्या पाहायला मिळाल्याशिवाय राहणार नाही, अशी माझी बालंबाल खात्री आहे. म्हणून मी मतदारांना आग्रहाची विनंती करेल का या वेळेला न चुकता न हे करता आपल्या युतीच्या सरोज आहिरे यांना पुन्हा आमदार करावं अशी सगळ्यांना मतदारांना मी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो.
भाजप सेना महायुतीचे तरुण तडफदार कर्तबगार उमेदवार आमदारताई माननीय सरोजताई आहिरे यांच्या प्रचाराच्या आज प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये शुभारंभ प्रचार रॅलीचा होत आहे. त्या विकास कन्याने अख्ख्या मतदारसंघामध्ये जो पंचवीस वर्ष जे काम झालं नाही ते अवघ्या अडीच वर्षात काम केलं. अडीच वर्ष कोरोनाच्या काळात गेले. त्यानंतर जो कामाचा झपाटा लावला तो बालाजी चं नाव असेल बेलत गावांचं, इथल्या आमच्या प्रभागामध्ये त्यांनी आतापर्यंत पाच कोटी रुपयाचे जवळजवळ कामं पूर्ण झाले आणि उर्वरित चार कोटी रुपयाचे कामं आता सुरू होत आहेत. यापूर्वी Nashik महानगरपालिकेमध्ये आमदार आहेत का नाही असंच असायचं, पण या ताईंनी दाखवून दिलं का आमदार पण Nashik महानगरपालिकेच्या प्रभागांमध्ये जोरदार काम करू शकतो. त्यांना मी सर्वांना कळकळीची विनंती करेल, जर ज्याच्या केंद्रात सरकार आहे आणि राज्यात तर भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येणार आहे, तर आपल्याला विकास करायचा असेल तर या ताईंना बहुमताने आपण निवडून दिलं पाहिजे, अशी मी सर्व प्रभागाच्या सर्व नागरिकांना, माझ्या भगिनींना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ यांच्यासह मी मनाली गर्गे, Nashik रोड.